Rahaupdatenews.
शिक्षण विभागातील आकाचा आका कोण, त्याची पिल्लावळ कोण? नाशिक शिक्षण विभागात बोगस स्वाक्षऱ्या करून मान्यता, बोगस शालार्थ आयडी, बोगस ड्राफ्ट टाकण्याचा पासवर्ड कुणाकडे? याबाबत मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री शिक्षण विभागातील लुटारू टोळीचे खुले आव्हान कसे पेलणार अशी चर्चा आहे. नाशिक शिक्षण विभागातील जिल्हा परिषदेचे तत्कालीन आजी शिक्षणाधिकारी, आजी माजी उपसंचालक यांच्या बोगस स्वाक्षऱ्या करून मागील तारखांमध्ये आदेश देऊन शिक्षण विभागात तब्बल चारशे तेरा शिक्षक व कर्मचाऱ्यांना नियुक्त्या देण्यात आल्या असे समजते. या बोगस नियुक्ती आदेशाला शालार्थ आयडी सुद्धा देण्यात आलाय असे बोलल्या जात आहे. याबाबतचा रेकॉर्ड प्राप्त होताच या प्रकरणाच्या घोटाळ्यात सहभागी असलेल्यांची टोळीची पुराव्यासह यादी तयार होणार असल्याचं समजतंय. बोगस नियुक्तीसाठी लाखो रुपये शिक्षण विभागातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या नेमलेल्या दलाल, एजंट, काही संस्थाचालकांचे कर्मचारी यांनी कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार केल्याचं उघड होणार असल्याचंही सांगण्यात येतंय. तसेच अनेक अधिकारी, कर्मचारी, त्यांचे नातेवाईक यांच्या देखील नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. या सर्व प्रकरणाची कागदपत्रे सादर होणार असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे या काळातील आवक जावक रजिस्टर शिक्षण विभागाकडे उपलब्धच नसल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात सहभागी कर्मचाऱ्यांनी हे रजिस्टर गहाळ केल्याचा संशय आहे. विशेष म्हणजे शासन मंजुरी नसतानाही संस्था चालकांनी या बोगस नियुक्त्यांच्या आधारे मागील काळातील शासनाचे कोट्यवधी रुपयांचे वेतन अनुदान लाटले असल्याचं समजतंय. यासाठी नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबारसह नाशिक शिक्षण विभागात रॅकेट सक्रिय असून यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांसह कर्मचारी व त्यांचे अधिकृत दलाल सहभागी असल्याची चर्चा आहे. प्रकरण दडपण्यासाठी काही संस्थाचालक कामाला लागल्याची चर्चा आहे. दलालामार्फत बोगस फायली गाडीच्या डिक्कीत भरून कार्यालयात आणली जात असल्याची चर्चा आहे. दिवसभरात काम न झाल्यास अधिकाऱ्यांच्या घरी आवक जावक रजिस्टरसह सह्या होत असल्याचंही समजते. काही प्रकरणामध्ये संस्थेचा प्रस्ताव नाही, शिक्षण विभागाची मान्यता आदेश, शालार्थ आदेश नाही, डायरेक्ट पगार चालू करण्यात आले अशी चर्चा आहे. शासनाची लाखो रुपयांची लूट करणारी टोळी लवकरच नावासह घोषित व्हावी अशी मागणी होत आहे. नाशिक शिक्षण विभागातील जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नाशिक सामाजिक कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते, राजकीय संघटनांचे पदाधिकारी यांनी शोधून काढलेल्या भ्रष्टाचारमुळे त्रस्त झालेल्या टोळीने विशिष्ट मार्गाने तोंड दाबण्याचा प्रयत्न पडद्याच्या मागून घडवून आणण्याचा प्रकार होतोय. अनेक माहिती अधिकाराची अर्ज शिक्षण विभागातून गहाळ, तक्रारी अर्ज गहाळ, माहिती अर्जातील गोपनीय माहिती लीक करून संबंधितांना पुरवून दबाव आणण्याचा प्रयत्न करणारी टोळी करीत आहे अशी पोस्ट सध्या सोशल मीडियावर फिरकली. त्या आधारे बातमी प्रसिद्ध केली असता असाच काही प्रकार जळगाव नाशिक विभागात जोरदार सुरू असल्याची खमंग चर्चा आहे. धमाका तो होगा ब्रेक के बाद, कुछ तो बहुत बडी गडबड है असे सोशल मीडियावर चर्चा रंगू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.